जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. एक एप्रिल इसवी सन सोळाशे सत्तेचाळीस महाराज पुणे मुक्कामी. महाराज मासाहेब जिजाऊसाहेब यांच्यासह खेडेबार मुक्कामी. तिथूनच सुरुवातीला महाराजांनी मासाहेब जिजाऊसाहेब यांच्यासमवेत स्वराज्याचा कारभार चालविला. एक एप्रिल इसवी सन सोळाशे पासष्ट दिनांक एक एप्रिल रोजी दिलेर खान वेगाने पंधरा किलोमीटरवर असलेल्या सोनोरीवरून पुरंदरच्या पायथ्याशी जाऊन पोहोचला. खानाने लगेच मोर्चेबंदी सुरू केली. स्वतः खान जातीने नेतृत्व करत होता. मिर्झा राजे या वेढ्यापासून दीड किलोमीटर असलेल्या नारायणगावापाशी आपली छावणी ठोकून राहिले. एक एप्रिल इसवी सन सोळाशे एकोणसत्तर औरंगजेबाने हिंदूंचे पवित्र क्षेत्र काशी विश्वेश्वराचे देऊळ पाडण्याचा हुकूम दिला. औरंगजेबाने मुअज्जमला परत बोलावले आणि त्या जागी बहादूर खानला बोलावले. सूर्यग्रहण होते. त्या मुहूर्तावर काशी विश्वेश्वराचे देऊळ पाडण्याचा हुकूम बादशहाने दिला. हिंदूंचे पवित्र क्षेत्र काशी आणि साऱ्या हिंदू जनांचे विश्वेश्वर हे आराध्य दैवत जमीनदोस्त झाले. मथुरेचे केशवराजाचे मंदिर साफ केले आणि मथुरेचे इस्लामाबाद हे नामांतर झाले. एक एप्रिल इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर मराठ्यांनी साताराजवळचा परळीचा किल्ला सज्जनगड जिंकला. सज्जनगडाच्या पायथ्याला परळी नावाचे गाव आहे. या गावावरूनच किल्ल्याचे नाव परळी असे पडले. या गावात दोन अतिशय जीर्ण अशी मंदिरे आहेत. सुरेख, पण औरंगजेबाच्या हल्ल्यात या मंदिरांना उपद्रव झालेला आहे. मुंडी छाटलेला नंदी असूनही मंदिरासमोर उभा आहे. पूर्वी अश्वलायन ऋषींनी या डोंगरावर तपश्चर्या केलेली होती, म्हणून डोंगराचे नाव पडले अश्वलायन दुर्ग. या परळी गावावरून डोंगराचे नाव पडले परळीचा किल्ला. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी नाव ठेवले सज्जनगड. औरंगजेबाने जेव्हा किल्ला जिंकला तेव्हा त्याने नाव ठेवले नवर सातारा. पुन्हा मराठ्यांनी हा किल्ला जिंकून किल्ल्याला सज्जनगड म्हणून नामकरण विधी केली. एक एप्रिल इसवी सन सतराशे एकतीस छत्रपती शाहू महाराजांनी श्रीमंत बाजीरावांना गुजराथेत उतरण्याची परवानगी दिली. पेशवे गुजराथेत जात आहेत ही बातमी कळल्यावर त्र्यंबकरावही आपली फौज घेऊन श्रीमंत बाजीरावांच्या पाठलागावर गेले.
पण शेवटी बाजीराव पेशवेही हुशार होतेच. दिनांक एक एप्रिल सतराशे एकतीस रोजी गुजराथेतील डभईनजीक भिलापूरच्या मैदानात सेनापती दाभाडे आणि बाजीराव पेशवे यांच्यात लढाई जुंपली. पेशवे स्वतः घोड्यावर बसून लढत होते. त्र्यंबकराव मात्र हत्तीवर अंबारीत बसून सैन्याला सूचना देत होते. एकाएकी कसे झाले, कोणाच्या हातून झाले ते माहीत नाही, परंतु त्र्यंबकरावांनी बंदुकीच्या गोळीचा जबरदस्त फटाका बसला आणि गोळी वर्मी लागून त्र्यंबकराव दाभाडे पडले. त्र्यंबकराव पडले ही बातमी ऐकताच दाभाड्यांचे सैन्य चोहो दिशांना पळत सुटले. पिलाजी गायकवाडही पसार झाले. तेथे तळेगावच्या दिशेने. कितीही झाले तरी त्र्यंबकराव हे स्वराज्याचे सेनापती होते. त्यांच्या वडिलांनी, आजोबांनी छत्रपतींकरिता स्वतःचे रक्त सांडले होते. युद्ध संपले, वैर सरले. बाजीरावाने मोठ्या मनाने त्र्यंबकरावांचे अंत्यसंस्कार केले. एक एप्रिल इसवी सन अठराशे सतरा. पेशव्याने सुद्धा इंग्रजांशी लढाई करण्याकरिता गुप्तपणे तयारी चालविली होती. त्याने आपल्याकडील जड जवाहर व खजिना रायगड किल्ल्यात सुरक्षिततेसाठी पाठवून दिला. दिनांक एक एप्रिल अठराशे सतरा रोजी एलिफंटसने बाजीरावास एक कडक पत्र लिहून कळविले की, त्रिंबकजींचा पाठलाग जर झाला नाही तर इंग्रज सरकारला आपल्याशी जाहीररित्या युद्ध पुकारावे लागेल व त्याच्या बऱ्यावाईटचे धनी तुम्ही व्हाल. दिनांक सहा एप्रिलला बाजीरावाने एलिफंटसला भेटीस बोलाविले व नेहमीच्या पद्धतीने त्याने लाचारी दाखवून लाघवी बोलून डेंगळेच्या बाबतीत आपण निरपराधी आहोत अशी बतावणी केली.